नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज आपण छोले भटुरे ही रेसिपी करणार आहोत. सर्वात प्रथम आपण छोल्यांची भाजी करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी हे छोले म्हणजेच काबुली चणे अर्धा किलो घेतलेले आहेत. काबुली चणे निवडून स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवणार आहे. काबुली चणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते, ते मी सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. ह्या काबुली चण्यांमध्ये घालण्यासाठी 1 चमचा मीठ, थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, 2 तेजपत्त्याची पानं, 5 काळी मिरी, 5 लवंग, दालचिनी आणि 1 मसाला वेलची घेतलेली आहे. हे सर्व मी ह्या काबुली चण्यांमध्ये घालणार आहे. हे सर्व साहित्य काबुली चण्यांमध्ये घालून ढवळून घेत आहे. ह्या काबुली चण्यांना रंग येण्यासाठी 1 चमचा चहा पावडरची पुरचुंडी बांधून मी ह्या काबुली चण्यांमध्ये ठेवणार आहे. अशा प्रकारे चहा पावडरची पुरचुंडी तयार करून मी काबुली चण्यांमध्ये ठेवत आहे.
हे काबुली चणे कुकरमध्ये ठेवून 4 शिट्ट्या करून शिजवून घेत आहे. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करण्यासाठी ठेवलेला होता. कुकर थंड झाल्यानंतर मी कुकरचं झाकण उघडत आहे. हे पहा, काबुली चणे छानपैकी शिजलेले आहेत. आता ह्या काबुली चण्यांमधून मी चहा पावडरची पुरचुंडी बाहेर काढत आहे. आणि आता आपण छोल्यांची भाजी करायला सुरुवात करूया. ही भाजी बनवण्यासाठी 300 ग्राम कांदे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा किलो टोमॅटो आहेत तेही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे कांदे जाडसर कापून मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. कांद्यांची बारीक वाटलेली पेस्ट एका भांड्यामध्ये काढून ठेवत आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो कापून त्याच्यातील बिया काढून ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. टोमॅटोची प्युरी पण एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. छोल्यांची भाजी बनवण्यासाठी 2 चमचे छोले मसाला घेतलेला आहे. हा छोले मसाला मी घरातच केलेला आहे. 2 चमचे धण्याची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा कसुरी मेथीची पावडर घेतलेली आहे. 2 चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. पाव चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, कारण ही आमचूर पावडर मी छोले मसाल्यांमध्येही घातलेली आहे. चला तर मग आपण आता छोल्यांची भाजी करायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेते.
तेल गरम झालेलं आहे, तर ह्या तेलामध्ये मी कांद्याची पेस्ट आहे ती घालते. कांद्याची पेस्ट आहे ती तेलामध्ये परतून घेते. कांद्याची पेस्ट परतत असतानाच त्यामध्ये मी आले, मिरची आणि लसूण ह्यांची पेस्ट घालून तीही व्यवस्थितरित्या परतून घेते. आलं, लसूण, मिरचीची पेस्ट कांद्यामध्ये छानपैकी भाजून झालेली आहे. तर आता यामध्ये मी धणे पावडर, छोले मसाला, काश्मीरी मिरची पावडर, आमचूर पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, कसुरी मेथी पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून हे सर्व मसाले मी परतून घेते. मसाले छानपैकी भाजून झाल्यावर यामध्ये मी टोमॅटोची प्युरी आहे ती घालते आणि व्यवस्थितरित्या ढवळून घेते. टोमॅटोची प्युरी मसाल्यांमध्ये एकजीव झालेली आहे. तर आता ही टोमॅटोची प्युरी शिजण्यासाठी मंद आचेवर ठेवून देत आहे. थोडे काबुली चणे मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे.
आणि हे चणे मी मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेत आहे. भाजीला चव येण्यासाठी आणि ग्रेव्ही दाटसर होण्यासाठी आपण हे मॅश केलेले चणे त्या भाजीमध्ये घालणार आहोत. टोमॅटोची ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे आणि तेल वेगळं व्हायला लागलेलं आहे. याचा अर्थ आपली भाजीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर ह्या ग्रेव्हीमध्ये मी मॅश केलेले काबुली चणे आहेत ते घालते. आणि ढवळून घेत आहे. आणि आता मी अख्खे शिजलेले काबुली चणे आहेत तेही घालत आहे. ही छोल्यांची भाजी शिजण्यासाठी मंद आचेवर ठेवत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी आपली छोल्यांची भाजी तयार झालेली आहे. आपली छोल्यांची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण भटुरे करायला सुरुवात करूया. भटुरे बनवण्यासाठी ह्या कपाच्या मापाने 3 कप मैदा मी मोजून चाळून घेणार आहे. या मैद्यामध्ये मी घालण्यासाठी 50 ग्राम बारीक रवा घेतलेला आहे, 1 वाटी दही घेतलेला आहे, अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे. तर आता मी भटुऱ्यांचं पीठ तयार करायला सुरुवात करते.
परातीमध्ये 3 कप मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये 50 ग्राम बारीक रवा घालत आहे. रवा घालून झाल्यानंतर पिठी साखर घालत आहे. चवीपुरतं मीठ घालत आहे आणि आता सगळं हे एकजीव करून घेत आहे. मिक्स केलेल्या पिठामध्ये मी आता दही घालून पीठ मळायला सुरुवात करते. पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी पीठ व्यवस्थित मळून घेत आहे. हे पीठ हलक्या हाताने मळून घ्यावं आणि ह्या पिठामध्ये मी कुठच्याही प्रकारचा बेकिंग पावडर, सोडा किंवा इनो घातलेला नाही. पिठाला बाहेरून तेल लावून घेते. आणि हे पीठ जास्त नरमही नाही की जास्त कडकही नाही. अशा तऱ्हेने मळून घेतल्यानंतर हे 5 तास मी मुरण्यासाठी ठेवून देत आहे. 5 तास झालेले आहेत, तर मी आता पिठावरचं झाकण आहे ते काढत आहे.
पीठ छानपैकी फुगून आलेलं आहे. भटुऱ्यांचं पीठ हलक्या हाताने मी मळून घेतलेलं आहे. तर आता मी भटुरे बनवण्यासाठी पेढे करून घेत आहे. अशा प्रकारे सर्व पिठाचे मी पेढे तयार करून घेत आहे. सर्व पिठाचे पेढे तयार करून झालेले आहेत. तर हे पेढे मी 15 मिनिटांसाठी झाकून ठेवते. 15 मिनिटं झालेली आहेत. तर मी या पेढ्यांवरचं झाकण बाजूला करते आणि आता भटुरे तयार करायला सुरुवात करते. भटुरे तळण्यासाठी गॅस चालू करून मंद आचेवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. भटुरे लाटण्यासाठी पोलपाट आणि लाटण्याला मी तेल लावून घेत आहे. आता पिठाचा एक पेढा घेऊन मी लाटायला सुरुवात करते. अशा प्रकारे जाडसर असा भटुरा मी लाटून घेतलेला आहे. आता लाटलेला भटुरा मी गरम तेलामध्ये तळण्यासाठी सोडत आहे.
भटुऱ्याची एक साईड छानपैकी तळून झालेली आहे. तर हा भटुरा मी आता परतत आहे. भटुऱ्याच्या दोन्ही साईड छानपैकी तळून झालेल्या आहेत आणि आपला छानपैकी भटुरा तयार झालेला आहे तळून. तर हा भटुरा मी आता काढून घेते. अशा प्रकारे सर्व भटुरे मी लाटून आणि तळून घेत आहे. सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो न वापरता टम्म असे आपले छान भटुरे तयार झालेले आहेत. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असे छोले आणि भटुरे तयार झालेले आहेत. आपणही ते करून पाहावेत आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात आणि नवीन असतील त्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.